चला बघा, हेडिंग आहे आपलं Circular Economy, बरोबर? सर्क्युलर अर्थव्यवस्था म्हणजे काय संकल्पना. ज्या लोकांचे रिझल्ट थोडे 2-3 मार्कांना चालले, वारंवार वाचू वाचू वाचून राहिलो तरी रिझल्ट येऊन नाही राहिला, अशी जर समस्या असेल तर असे फ्रंट ओपन करायला काय करा, सुरुवात. ओके, कोणते Circular Economy झालं, गिग इकॉनॉमी झालं, आणि हे सिलेबसच्या जो पहिला चॅप्टर आहे आपला भारतीय अर्थव्यवस्था, त्यामध्ये हा येतो. ठीक आहे, चला हेडिंग आहे आपलं सर्क्युलर अर्थव्यवस्था. 5 मिनिटांमध्ये समजून घेऊ आपण. आता बघा, Critical minerals recycling government plans, okay, PLI scheme. मला सांगा 2023च्या मुख्य परीक्षेमध्ये PLI योजनेवर प्रश्न येऊन गेला, कंबाईनला प्रश्न येऊन गेला. त्यांना प्रश्न विचारला होता PLI योजनेमध्ये एकूण किती उद्योगांचा काय होतो समावेश, बरोबर? किती उद्योग आहे, किती आहे? ओके, एकूण 14 उद्योग आहे. विषय कळले इथपर्यंत? आपल्या बुकमध्ये सुरुवातीला 10 होते, नंतर 2, आता किती आहे? 14. Is that clear? हा त्यामध्ये प्रश्न ऑलरेडी येऊन गेला, त्यामुळे आता फडफड करू नका. चला इकडे या. टू बूस्ट, ओके, काय Circular Economy. चला कळले इथपर्यंत? कुठली इकॉनॉमी? सर्क्युलर अर्थव्यवस्था. आता कशाला म्हणतात सर्क्युलर अर्थव्यवस्था हे समजण्याचा प्रयत्न करू. 100% मला असं वाटते की 24 प्री मेन्सला किंवा 25ला यावर क्वेश्चन्स बनायला पाहिजे. का बनायला पाहिजे त्याचं कारण 2 मिनिटात तुम्हाला कळेल. ठीक आहे, चला हे ऑफर मी तुम्हाला लास्टमध्ये सांगतो, मला एक वेळा रिमाइंड करा. काल पण हे गेली, नंतर बोलतो मी, पहिले शिकून घेऊ आपण. आता बघा, सर्क्युलर अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, बरोबर? त्याला मराठीमध्ये जर करतो म्हटलं, जर आयोगानं जर केलं मराठीमध्ये, त्याला रेखीव अर्थव्यवस्था म्हणतात. कोणती अर्थव्यवस्था? रेखीव अर्थव्यवस्था. तर मला असं वाटतं सर्क्युलर ठीक राहील, आणि तशी आयोगाचा वर मराठीत खाली इंग्लिशमध्ये असते. आता सर्क्युलर अर्थव्यवस्था बघा कशाला म्हणतात. हा, नॉर्मली आपली अर्थव्यवस्था कशी आहे? मेक म्हणजे बनवा, म्हणजे टू मेक म्हणजे बनवणे, बरोबर? त्यानंतर त्याचा वापर करा म्हणजे यूज, आणि त्यानंतर ओके डिस्पोज म्हणजे त्याला काय करा, डिस्पोज करा. विषय कळला? मग डिस्पोजच्या आपल्या इथं कोणत्या कोणत्या पद्धती आहे? मग त्याला जाळणे ही ट्रॅडिशनल पद्धत आहे, आहे नाही का? त्यानंतर त्याला मेल्ट करून नवीन बनवणे हे दुसरी पद्धत आहे, बरोबर नाही का? या प्रकारे. आता हे जे आहे यात प्रॉब्लेम काय माहितीये का? या नॉर्मल इकॉनॉमीमध्ये यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की उदाहरणार्थ per time you have new resource, प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन संसाधन पाहिजे. उदाहरणार्थ हा मार्कर आहे, ओके, हा मार्करला मी बनवला, डन, यूज केला, खराब झाला म्हणजे डिस्पोज केला, बरोबर? मी नवीन मार्कर पुन्हा मार्केटमधनं विकत आणणार, म्हणजे नवीन संसाधन मी वापरलं ना, नवीन निसर्गातला कुठला तरी घटक वापरला ना. मग याच्यामुळे काय झालं, एकतर डिस्पोज केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला आणि नवीन संसाधन त्या आणल्यामुळे तरी पर्यावरणाचं दोहन होऊन राहिलं ना.
म्हणून या जागी एक नवीन व्यवस्था ही प्रचलित झाली 21व्या शतकामध्ये. त्याला म्हणतात की मेक यूज डिस्पोज असं नाही करायचं, तर या जागी तुमचा असेल नंबर 1, बघा सॉरी, या जागी काय असेल तर या जागी असेल, एकच मिनिट, या जागी असेल तुम्ही काय करा, बनवा, ओके बनवा, यूज करा, बरोबर. आणि या जागी डिस्पोज नाही तर त्याला काय करा, पुन्हा रियूज करा. समजली इथपर्यंत? काय करा पुन्हा रियूज. मग रियूज कसा होईल तर बघा, उदाहरणार्थ समजा हा मार्कर ज्या कंपनीनं बनवला, आता काय नाव आहे, नाव नाही दिलं, हा मार्कर ज्या कंपनीनं बनवला, बनवत असतानाच असा बनव की याचा रियूज झाला पाहिजे. समजलं का? उदाहरणार्थ आठवते का तुम्हाला? आता म्हणजे एक चुकीचं उदाहरण देतो, ठीक वाटत नाही ते उदाहरण द्यायला. तुला आठवते का? आपल्या गावाकडं एक भंगारवाला असतो. हा उदाहरण म्हणजे चुकीचं आहे, बरं वाटत नाही, पण परफेक्ट समजते तुम्हाला, तुम्हाला मुलींना नाही, ह्या पोरांना बरोबर समजते. तो बघा आपल्या संत्र्याच्या शिशा विकत घेतो. बघा कसे हसले, अबे नाही तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला नंतर सांगतो, ह्या मागे सांगतो. अरे कळलं का बे? मग तो त्याचं वरचं जे त्याला झाकण म्हणतात तो फेकून देतो आणि बरोबर बघतो ना आहे ना, आणि लगेच काही 2-3-5 रुपयाला तो पुन्हा विकत घेतो. यस की नो? बघा आवाज बघा, अबे सुधरा. That is a example of circular economy. अरे सर काय गजब, सर टेस्ट घ्या म्हणा उद्या याच्यावर, नाही पैकीच्या पैकी मार्क घेऊन टाकले तर काय राहिली. तर या काय करायचं, तर जे प्रोडक्ट तुम्ही बनवलं त्यातले मोस्ट ऑफ the part हे कसे रियूज होईल याचा प्रयत्न करायचा. ओके, तुम्ही बघा ना बऱ्याच जागी तो म्हणतो जर हे बॉटल परत आणली तुम्हाला 20 रुपये परत देईल, किंवा हे बॉटल परत आणली नवीन घेतली तर 20 रुपये कमी होईल. तुम्हाला कळलं का? That is a example of काय रियूज. म्हणजे जो निर्माण करत आहे त्यानंच असं निर्माण करायचं की ते रियूज झालं पाहिजे. उदाहरणार्थ बेस्ट तुमच्या जवळची अर्थव्यवस्था, प्रत्येक वेळेस मला सांगा सिलेंडर हा बनवतात की ते रिफ्युलिंग करतात? That is a example of circular economy. म्हणजे एक मोठा मोठा एक्झाम्पल, समजा तुम्ही ओप्पोचा फोन विकत घेतला, आता तो खराब होणार आहे आज न उद्या, तो सगळा फोन खराब होणार आहे की काही फोन सगळा होणार आहे, काही होणार आहे, पुन्हा ओप्पो कंपनीकडे परत द्यायचा, ओप्पो त्याचं टेस्टिंग करेल आणि पुन्हा त्याला रिलॉन्च करेल, बरोबर? That is a example of काय Circular Economy. तुम्हाला आजही बघा, आता ज्याला इंग्रजी कळत नाही, अमेझॉनहून जर त्यांना शॉपिंग केली तर सेम प्रोडक्ट असते आणि प्राइस दोन असते. एकाची प्राइस आहे समजा 2000 आणि एकाची असते 1600. तो म्हणजे आर 2000 1600, सेम प्रोडक्ट सेम सगळं. अरे बाबा बघ तिथे लिहून आहे रिमार्केबल आहे.
काय लिहून असते? रिमार्केबल, म्हणजे हा विकत घेऊन आम्ही विकून राहिलो. तुला कळलं मी काय म्हणलं? That is a primary level example of काय? Circular economy. चला कळलं रे? उदाहरणार्थ समजा हे घर बांधलं, जे बेस्ट एक्झाम्पल कोणतं दिलं युनायटेड नेशन, तेच देतो तुम्हाला. हे घर बांधलं, या घरामध्ये तुम्ही स्टील वापरला, ठीक आहे. आज ना उद्या हे घर रिडेव्हलपमेंटला येणार आहे, तर ह्या स्टीलचा पुन्हा वापर करायचा. विषय कळला का? त्यामुळे निसर्गाचं दोहन कमी होईल आणि पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल. Is call काय? Circular economy. Concept समजली? अरे कळली का रे? विषय कळली इथपर्यंत? ओके, चला त्याला म्हणतात काय? Circular economy. आता बघा विषय काय? विषय हा आहे की या Circular Economy संदर्भात आता इंटरनॅशनल लेवलवर वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह सुरू आहे, पण जो प्रश्न तुम्हाला येईल तो काय येईल लक्षात ठेवायचं. हे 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 नंतर बोलू आपण, नंतर बोलू म्हणजे हा चर्चा विषयच नाही आहे. तुला आठवते का 2030 पर्यंत आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अचीव्ह करायचे आहे. किती? 17. त्या 17 पैकी लक्षात ठेवायचं गोल क्रमांक 12 हा कशावर आहे? सर्क्युलर इकॉनॉमीवर. 17 गोल पाठ होणं शक्य नाही आहे, असे एक एक गोल पाठ करत कायचा पुढे पुढे जा. गोल नंबर किती? 12. आणि सहसा याच्यावर येणारा प्रश्न हा येतो जोड्या लावा, कंबाईन मेन्सला होता प्रश्न. तर तो 12 नंबरचा गोल हा कशावर आहे रे पोरं हो? सर्क्युलर इकॉनॉमीवर. चला समजली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की बेसिकली ही कन्सेप्ट होती Circular Economy. तो काय म्हणतो? क्रिटिकल मिनरल संदर्भात ओके PLI योजना ही आम्ही याला वापरू. म्हणजे काय होईल माहितीये का? आता क्रिटिकल मिनरल्स म्हणजे जे रेअर आहे किंवा ज्याचा इकॉनॉमी वगैरे, याच्यावर मी युट्यूबवर लेक्चर घेतलेलं आहे, आठवते का? हे कडा बघून घ्यायचा. तर याच्यामुळे काय होईल रे? डिपेंडन्सी तुमची कमी कमी होत जाईल ना, कळलं का इथपर्यंत? आता उदाहरणार्थ लिथियम बॅटरी, आता लिथियमचा जर रियूज तुम्ही करून राहिले समजा त्या बॅटरीचा, तर साहजिक आहे दोहन कमी होईल ना. तर त्या संदर्भात ही न्यूज आहे, ही न्यूज मी नंतर घेतो, पण कंबाईनच्या दृष्टीनं समजला का Circular Economy म्हणजे काय? ओके, समजा जर असा प्रश्न आला की इथंच घेऊ का नंतर, हे Circular Economy म्हणजे काय, जर त्यांना हा शब्द वापरला, काय म्हटलं रे? तेलाचे डबे पण घेतो, तेलाचे डबे, हा तेलाचे डबे घेतो का? तेलाचे डबे घेते का रे? हा काय म्हटलं? घेते का? बरं बरं, अजून काय आहे का रे उदाहरण ऑनलाईन पोरं? तेलाचे डबे पण. चला अर्जुन काय म्हणते? ठीक आहे. आता बघा समजा असा प्रश्न जर आला, रिड्यूस, रियूज आणि काय? रिसायकल. समजा जर हा प्रश्न कसा विचारला बघा आयोग, सर्क्युलर अर्थव्यवस्थेचं पुढीलपैकी तत्व कोणतं? आणि असे तीन येईल. रिड्यूस म्हणजे जे काय असेल ते, पुनर्वापर आणि पुनर्निर्मिती. समजली इथपर्यंत? मराठीमध्ये असं डॉट डॉट देऊन विचारेल. 100% हा प्रश्न पास पर्यंत पोहोचत नाही, तुम्हाला काय करतो? पास करतो. विषय राज्यसेवेला आपण एन्व्हायरमेंटमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल एवढं फक्त लक्षात ठेवा. जर बाकी काही समजलं नसेल तर एवढं जरी केलं तर मोर दॅन काय सफिशियंट आहे. चला कळली इथपर्यंत? याची नोट्स मी टेलिग्रामवर टाकतो. कालची पण युट्यूबची नोट्स मी टेलिग्रामवर टाकलेली आहे, खाली लिंक आहे, ते जॉईन करून घ्या, बरोबर. आणि ऑफर बघा किती तारखेपर्यंत आहे बा, हे डेट वाढवलेली आहे बहुतेक, मला वाटतं काहीतरी 5 जून पर्यंत ही ऑफर आहे, ज्यामध्ये समजा इको पॉलिटी आणि इको आणि पॉलिटी कोणती बॅच घेतली तर तुम्हाला चालू घडामोडी बॅच मोफत मिळेल. पूर्ण चालू घडामोडी बॅच आहे मी घेतलेली, दिनविशेष पासनं तर सामाजिक आर्थिक राजकीय पर्यंत, सोबत 15% ऑफ मिळेल. आणि तुम्हाला कोड वापरायचा आहे ABHI. Okay, app खाली जे दिलाय त्यावर वापरायचा आहे बरं का कोड हा. ठीक आहे इथपर्यंत. आणि पैकीच्या पैकी सिरीज तर एकदम 1-2 दिवसांनी क्लोज होऊन जाईल, हे तर तुम्ही घेताच, काय प्रॉब्लेम नाही ते. ठीक आहे. तर ज्यांना आणि जवळपास एका याचे 113 115च्या वर व्हिडिओज आहे आपले या सगळ्या बॅचमध्ये. उद्देश एकच आहे की बेसिक मजबूत व्हावं, फाउंडेशन मजबूत व्हावं. ते जर मजबूत असेल तर तुम्हाला नंतर टेस्ट सिरीज, एलिमिनेशन ज्या बाकी गोष्टी आहे त्या बरोबर लावता येईल. त्यामुळे पहिल्यांदा व्यवस्थित विषयाची बांधणी करून घ्या आणि सहसा ही बॅच घ्या, कंबो किंवा ट्रायबो बॅच जी आहे ना ती बॅच घ्या. जवळपास त्याच्यामध्ये प्रत्यक्षपणे डायरेक्ट 45 मार्क आणि अप्रत्यक्षपणे 50 मार्क म्हणजे सिलेबस कव्हर होऊन जाईल. ओके, एवढ्या याच्यामध्येच. ठीक आहे, त्यामुळे याचा वापर करू शकता. कोड वापरायचा तुम्हाला ABH आहे. बाकी मी स्वतंत्रपणे एक लेक्चर घेऊन याबद्दल बॅच बद्दल मी बोलणारच आहो. चला, काही प्रश्न? Already brought it. <laughs> चला अरुण, हा मला माहिती आहे तुम्ही बॅचला आहे, सौरभ पण आहे. डन. चला पटपट. नाही, मागणी पुरवठ्याच्या Circular Economy म्हणत नाही, नाही त्याला नाही म्हणत. नाही, मागणी पुरवठा इकॉनॉमीचं बिझनेस सायकल आहे ती, मागणी आणि पुरवठा आहे नाही का. बॅच घेतले एक्झाम पर्यंत लेक्चर होईल का पाहून? हो, आरामात होईल. एक्झाम पर्यंत आरामात आरामात लेक्चर बघून होऊन जाईल. रोज दोन दोन बघा, आहे नाही का. काय करायचं, शेड्यूल लावायचा, इकोचं एक हे बघायचं, पॉलिटीचं एक बघायचं, आरामात होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मी घेणार आहोत हे व्हिडिओ कसे बघायचे म्हणून. मग तुम्हाला तेवढ्या दिवसामध्ये विषय 50 मार्क हे कमी होईल, म्हणजे आरामात तुमचा लोड कमी होईल ते. ठीक आहे, चला डन, ओके.